नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पहिलं तर म्हणजे मी श्रीकृष्णांसाठी ड्रेस शिवून घेतला आणि नंतर पाळणा बनवायच्या तयारीला लागले. पाळणासुद्धा बनवून झालेला आहे आणि इथे लगेच मी सोंटवडा बनवून घेतला. सोंटवडासुद्धा बनवून झाला होता आणि इथं थोडंफार डेकोरेशन राहिलं होतं तर ते सुद्धा मी करून घेतलं. आणि हा पाळणा मी घरीच बनवला आहे बरं का, घरीच डेकोरेशन वगैरे केलं आहे. तर कसा वाटला ते नक्की सांगा. आणि इथं लगेच श्रीकृष्णांना अभिषेक अक्कांनी घालून घेतला. तर अक्कांचा अभिषेक झाला. इथे भाऊजींनी सुद्धा अभिषेक घालून घेतला श्रीकृष्णांना आणि ह्यांनी सुद्धा घालून घेतला श्रीकृष्णांना अभिषेक. आणि ह्यांचं झाल्यानंतर मी ते पटकन अभिषेक घालून घेतला, कारण पुढं पण पूजा करायची होती श्रीकृष्णांची. सगळ्यांनी अभिषेक घालून घेतला पण पप्पा नव्हते, पप्पा गेलते फिरायला. अभिषेक घा अभिषेक घालून झाला होता तर इथे संगीताताईंनी श्रीकृष्णांची पूजा करून घेतली. मी पण इथे पूजा करून घेते आणि माझं झाल्यानंतर अक्का करून घेतील पूजा. बाकीचे झोपले होते सगळे. इथे अक्का पण पूजा करायला लागलेत आणि त्यांचं त्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर मग पाळणा म्हणणार आहे, कारण बारा वाजल्या होत्या.
पहिल्या दिवशी जन्मिला बाळ, कळस सोन्याचा दोनशी डोळे, करतो भक्ताचा प्रत्यक्ष काळ. कृष्ण जन्मिला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. कृष्ण जन्मिला कंसाचा काळ, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळ गोडशी अंग, जसा झळके तो आरशाचा भिंग, नारी पद्मिनी बाळाच्या संग, तान्या कृष्णावरती फेकी रंग, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी वाजिला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, आयो नगरीच आयर लुटा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलवली पाळी, अनुसयानी वाजवली टाळी, कृष्ण जन्मिला यमुना तळी, जुबाळा जुरे जू. दिवशी पाचवीचा राडा, राणा सटवीन वेडीला वाडा, लिंब नारळ देवीला फोडा, तानी वासर गाईला सोडा, तान्या बाळाची तान्या बाळाची दिष्टया काढा, जुबाळा जुरे जू.
सहाव्या दिवशी करीचा वारा, जैशा गुंपिल्या मोत्यानी तारा. चला यशोदा आपल्या घरा, राधे कृष्णाला घालती वारा जुबाळा जुरे जू. सातवीच मल चारी बाजूनी होईल मल, मधी चंदनाच पताकी लाल. कृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुरे जू. कृष्ण मांडीवर यशोदा डुल जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा थाट, गुल्ल्या गवळणी तीनशे साठ. चुकून गेली त्या पाणीच्या वाट, टाकाची डेरे फोडिली चट. श्रीकृष्णाची फातात वाट जुबाळा जुरे जू. श्रीकृष्णाची फातात वाट जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळाने घेटीला चंद. वासुदेवाचा सोडवा बंद जुबाळा जुरे.
पाळणा झाला होता म्हणून इथं संगीताताई अक्का म्हणत होत्या की मला कृष्णाचं नाव ठेव.
घुगऱ्या घ्या कृष्णाला खेळवायला पूर्ण मोठमोठ घुगऱ्या घ्या.
तर कसा वाटला व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.